नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नारळी पौर्णिमा म्हटलं की नारळापासून बनवलेला एकतरी पदार्थ आपण घरी बनवतोच. तर झटपट कमी साहित्यात आपण आज नारळाची बर्फी बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे ही, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होते. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक पॅन घेतलेला आहे आणि तो गरम झाल्यावर त्यामध्ये मी एक टेबलस्पून तूप टाकलं आहे. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये मी सुक्या नारळाची पावडर टाकलेली आहे, म्हणजेच डेसिकेटेड coconut टाकलेला आहे. तुम्ही इथे ओला नारळ पण वापरू शकता. यामध्ये आता मी अर्धा कप दूध टाकलेलं आहे. आपल्याला जास्त पण भाजायचं नाही आहे खोबरं, ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि त्यामध्ये आता मी ज्या वाटीनी आपण दोन वाटी घेतलेलं आहे खोबरं, तीच एक वाटी मी यामध्ये खवा मिक्स केलेला आहे. हा खवा मी घरगुतीच वापरला आहे आणि घरगुती खवा कसा बनवायचा याची पण मी रेसिपी शेअर केलेली आहे, तर तुम्ही ती नक्की पाहू शकता. इथे मी लिंक पण दाखवत आहे. आता खवा टाकून व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घेतल्यावर आता त्याच वाटीने आपल्याला एक वाटी साखर ॲड करायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर मी इथे परत अर्धा बाऊल दूध टाकलेलं आहे. परत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. तुम्ही प्रमाण पाहू शकता, दोन वाटी नारळाला मी एक वाटी दूध वापरलेलं आहे, एक वाटी खवा वापरलेला आहे आणि एक वाटी साखर वापरलेली आहे. आता यामध्ये मी इलायची पावडर आणि जायफळ पावडर टाकून घेतलेला आहे आणि आता याला आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपल्या नारळाचा कलर पण खूप चेंज झालेला आहे. या प्रोसेससाठी एक पंधरा ते वीस मिनिट लागतात. आता हे जे तयार झालेलं आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं नाही आहे, जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे इथे प्रेस करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे पसरून घ्यायचं आहे एका मोठ्या प्लेटमध्ये. तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही इथे ओला नारळ खिसून किंवा खोवून पण वापरू शकता, त्याने पण या बर्फीची टेस्ट खूप छान लागते. आता इथे मी व्यवस्थित प्रेस करून घेतलेलं आहे. तर प्रेस करून झाल्यानंतर आपल्याला ज्या आकाराच्या नारळाच्या बर्फी बनवायच्यात त्या आकाराने आपल्याला व्यवस्थितपणे याचे काप करून घ्यायचे आहेत. आता मी इथे एक मोठी सुरी घेतलेली आहे आणि त्याने मी असे इथे चौकोनी आकाराचे काप बनवून घेत आहे. ही सर्व प्रोसेस आपल्याला नारळ गरम असतानाच करायचं आहे, म्हणजे आपल्याला बर्फी व्यवस्थित सेट होण्यासाठी मदत होईल. आता आपण यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकूयात. आता मी इथे आपण कॅश काजू वापरलेले आहेत, बदाम टाकलेले आहेत बारीक चिरून, थोडेसे पिस्ता टाकलेले आहेत आणि थोडेसे मी इथे मनुके टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता.
आणि आता हे ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर इथे आपण हे व्यवस्थित थोडं प्रेस करून घेऊया, म्हणजे ते व्यवस्थित क-, आपल्या बर्फीला चिटकून बसतील. आता हे आपल्याला पंधरा मिनिट असंच ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट रेस्टिंग झाल्यानंतर आता आपण हे हळूवारपणे एक एक बर्फी काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी बर्फी आपली तयार झालेली आहे आणि एक एक बर्फी अशी अलगद निघायला पाहिजे. म्हणजे जास्त सुकी पण अशी झालेली नाही आहे, ड्राय पण नाही झाली आहे, एकदम असं मॉइश्चर पण आहे त्यामध्ये नारळाचं आणि एकदम मऊ झालेली आहे बर्फी. तुम्ही पाहू शकता किती छान आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे. एकदम कमी साहित्यात झटपट घरच्या घरी अवेलेबल असलेल्या सामग्रीमध्ये ही बर्फी बनवून तयार होते. तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत एकदा Happy rakshabandhan.